राज्यातील साखर कारखाने सुरू होऊन आता जवळपास 1.5 महिना झाला आहे. मात्र तरी देखील सहकारी साखर कारखान्यांच्या वतीनं राज्यातील ज्या शेतकऱ्यांची ऊसतोड झालेली आहे, ऊस कारखान्यावर गेलेला आहे, त्यांच्या ऊसाचे पैसे अद्यापही आलेले नाही. पहिला हप्ता येणं अपेक्षित होतं, मात्र जवळपास 1.5 महिना होऊन गेलं तरी हा ऊसाचा पहिला हप्ता आला नाही. त्यामुळे आम आदमी पार्टीच्या वतीनं ऊसाचे हप्ते लवकर द्या अशी मागणी करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर आम आदमी पार्टी पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष महेश जेधे आहेत. काय सांगाल जेधे साहेब, तुम्ही आज कारखान्याकडे एक निवेदन दिलेलं आहे, कशा संदर्भात निवेदन आहे, काय मागणी आहे तुमची नक्की?
आज आम्ही आम आदमी पार्टी आणि शेतकरी सभासद बंधूंच्या वतीने श्री सोमेश्वर सहकारी कारखाना गाळप हंगाम 2024-25 या हंगामात ऊस तोडलेल्या शेतकरी सभासद बांधवांना पहिली उचल, पहिला हप्ता हे 3500 प्रति टन ऊसाला देण्यात यावी कारखान्याकडून, हे मागणी पत्र, निवेदन पत्र कारखान्याचे कार्यकारी संचालक माननीय श्री यादव साहेब यांच्याकडे दिलेलं आहे. कारखान्याने वास्तव पाहता कारखाना चालू झाल्यानंतर 15 दिवस नंतर पेमेंट काढणं आवश्यक आहे, पण गेले आता 1.5 महिना झालं तरी अजून पहिली उचल जाहीर नाही केलेली, तर कारखान्याच्या सभासदांना पेमेंट कधी करणार? जर पेमेंट आलं तर शेतकरी ज्यांना इतर पिकं घ्यायची असेल, मशागत करायची असेल किंवा शेतकऱ्यांची दळणवळण्यासाठी जे काही खर्चासाठी बाजू असतील, कोणाचे कर्ज घेतलेले असेल किंवा काय मेहनतीसाठी असेल तर पैसे मिळाले पाहिजेत. तरी आमची विनंती आहे आम आदमी पार्टीच्या वतीने की श्री सोमेश्वर सहकारी कारखान्याने त्वरित 3500 पहिली उचल देण्यात यावी.
सहकारी साखर कारखाने असतील किंवा खाजगी साखर कारखाने असतील, हे चालू होऊन आता जवळपास 1.5 महिना झालेला आहे. मात्र तरी देखील बारामती तालुक्यातील अनेक कारखान्यांनी सभासदांना कोणत्याही प्रकारचं देणं दिलं नाही किंवा पहिली उचल दिली नाही. त्यामुळे शेतकऱ्याचा जे लोकांना देण्याचे पैसे आहेत ते रखडलेले आहेत. त्याचबरोबर त्याच्या शेतीची जी पुढची मशागत आहे ती देखील रखडलेली आहे आणि त्यामुळेच या शेतकऱ्यांचं जे पहिलं बिल आहे ते लवकरात लवकर द्यावं अशी मागणी आम आदमी पार्टीच्या वतीनं त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली.